आंतरराज्य घरफोड्यांची टोळी जेरबंद, तेवीस लाखांचा मुद्देमाल जप्त, एलसीबीची कारवाई. पाच संशयितांना मध्य प्रदेश राज्यातून केली अटक, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांची कारवाई. नंदुरबार जिल्हा अंतर्गत विविध पोलीस ठाणे अंतर्गत घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील आंतरराज्यीय टोळीतील पाच संशयितांना एलसीबीच्या पथकाने मध्य प्रदेश राज्यातून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून सुमारे तेवीस लाख चौतीस हजारांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. संशयितांना अटक करण्यात आल्याने चार गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये नंदुरबार पोलीस वसाहतीमधील घरफोडी देखील उघडकीस आली आहे. दरम्यान संशयितांना काल न्यायालयात हजर केले असता वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलीस मुख्यालयाजवळील वसाहतीतील चोरट्यांनी चार घरे फोडत सुमारे चार लाख दोन हजारांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपासाला गती देण्यात आली होती. त्यानुसार एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गुन्हा मध्य प्रदेश राज्यातील संशयितांनी केल्याचं समजलं. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात राज्यात सुद्धा घरफोडी केल्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित मणेळ करीत आहेत. दरम्यान या संशयिताकडून राज्यात आणखी किती आणि कुठल्या ठिकाणी घरफोडी करण्यात आली आहे याची माहिती घेतली जात आहे. नंदुरबार शहर तालुका संशयितांनी नंदुरबार शहर शहादा तळोदा येथे चोरी केल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून तेवीस लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तळोदा या इतर पोलीस ठाण्यांच्या ताब्यात या संशयितांना दिले जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी केली आहे. परराज्यात जाऊन आरोपींना केली अटक. पथक मध्य प्रदेश येथे रवाना करण्यात आलेल्या पथकाने सबत प्यारसिंग अणारे वय एकोणतीस वर्ष, राहणार थिलवाणी पिंपरापाणी, तालुका कुक्षी, जिल्हा धार, मानसिंग सदनसिंग चव्हाण वय एकवीस, राहणार कुतेडी नरवाली कुक्षी, जिल्हा धार, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेतलंय. त्यांचा साथीदार फुलसिंग हरसिंग मंडलोई हा चोरीचा मुद्देमाल विक्री करण्यासाठी कुक्षी येथे येणार असल्याचे समजले. पोलिसांनी सापळा रचून फुलसिंग हरसिंग मंडलोई वय तेवीस यांच्यासह राजललित सोनी वय तीस, राहणार जोबट, जिल्हा अलीराजपूर, मध्य प्रदेश व हार्दिक कुमार जसवंतभाई सोनी वय बत्तीस वर्ष, राहणार गरबडा, तालुका दाहोद, गुजरात यांना ताब्यात घेतलंय. एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी गुन्हा उघडकीस केल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Bureau report, Navapur express news, Nandurbar.